महत्वाची बातमी आहे, प्रशांत कोरटकरच्या घरासमोर सकल मराठा संघटनेचं आंदोलन सध्या सुरू आहे. इंद्रजित सावंतांना धमकी दिल्याचा कोरटकरवर आरोप आहे आणि त्याच विरुद्ध आता मराठा संघटना आक्रमक झालेल्या आहे आणि हे आंदोलन मराठा संघटनांनी सुरू केलेलं आहे. प्रशांत कोरटकरच्या घरासमोर सकल मराठा संघटनांचं आंदोलन आता सुरू झालेलं आहे. इंद्रजित सावंतांना धमकी दिल्याचा कोरटकरवर आरोप आहे. इंद्रजित सावंत यांनी या संदर्भातील ऑडिओ क्लिप व्हायरल केली होती आणि त्यानंतर मराठा संघटना आक्रमक झाली आहे. आणि या संदर्भातील अधिक अपडेट आपण घेणार आहोत आमचे प्रतिनिधी सुनील ढगे यांच्याकडून. सुनील, काय सध्या अपडेट?
अ, नक्कीच आपण ब- बघू शकतो की क- धमकी प्रकरणामध्ये जे आहे ते प्रशांत कोरटकर यांच्या घरासमोर जे आहे ते सकल मराठा संघाचे कार्यकर्ते जे आहे ते या ठिकाणी पोहोचलेले आहे आणि त्यांची मागणी आहे की त्यांना अटक करावी, त्यांनी बिनशर्तपणे माफी मागावी, अशा प्रकारची मागणी जी आहे ती मागणी या ठिकाणी केली जात आहे. आणि महत्त्वाचं म्हणजे प्रशांत कोरटकरांचं हे घर आहे आणि त्यांच्या घरासमोर हे कार्यकर्ते इकडे पोहोचलेले आहे आणि या ठिकाणी त्यांची मागणी आहे, नारेबाजी केली जात आहे, घोषणाबाजी होत आहे. काय काय नेमकी तुमची मागणी आहे?
आमची मागणी हीच आहे की प्रशांत कोरटकर यांनी जे कृत्य केलं त्याच्या त्या- त्याच्यासाठी त्याला अरेस्ट करा, सर्वात पहिले अरेस्ट करा आणि त्यांनी पूर्ण मराठा समाजाची आणि छत्रपती शिवाजी महाराजांची त्यांनी सार्वजनिक रूप रूपाने त्यांनी माफी माफी मागावी अशी आमची मागणी आहे. याकरता आम्ही इथे पन्नास शंभर लोक इथे उपस्थित त्याच्या घरावर उपस्थित झालेलो आहोत, परंतु तो आम्हाला घरी नाही सांगून इथे यांनी पोलीस बंदोबस्त लावून ठेवलेला आहे. वरून प्रेशर झालेला आहे. काल आम्ही सीपी साहेबांना निवेदन दिले, डीसीपी साहेबांना निवेदन दिले, पण सीपी साहेबांनी पण आम्हाला काही असं उत्तर असं म्हणजे परफेक्ट उत्तर दिलेलं नाही आहे. डीसीपीने पण आम्हाला उत्तर दिलेलं नाही आहे. कुठेतरी हे प्रेशराईज झालेलं दिसून राहिलेलं आहे आणि यांचे संबंध कोणासोबत आहे हे सर्व जगाला माहीत आहे. त्यामुळे सर्व सकल मराठा समाजतर्फे आमची एकच मागणी आहे की याने सार्वजनिक तौर पर समाजाची आणि छत्रपती शिवरायांची माफी मागावी, एवढं.
नक्कीच नक्कीच या ठिकाणी आपण बघू शकतो की पोलीस या ठिकाणी आलेले आहे, कार्यकर्त्यांची घोषणाबाजी, नारेबाजी या ठिकाणी सुरू आहे. अटक करण्याची मागणी जी आहे ती सुद्धा या ठिकाणी केली जात आहे. हे आणि हे कार्यकर्ते जे आहे ते आक्रमक झाल्याचं चित्र आता पाहायला मिळते आहे. कुठेतरी या प्रकरणामध्ये आता एक नवीन मोड येताना आपल्याला पाहायला मिळते आहे.
नक्कीच सुनील, धन्यवाद सविस्तर माहितीसाठी. तर सध्या आपण पाहतोय प्रशांत कोरटकरच्या घरासमोर मराठा संघटना आक्रमक झालेल्या आहे. माफी मागण्याची मागणी आता मराठा संघटनांकडून होते. मराठा समाजाची जाहीर माफी मागावी अशी मागणी मराठा आंदोलकांनी केली आहे. तर जोरदार घोषणाबाजी या ठिकाणी मराठा संघटनांकडून सुरू आहे. प्रशांत कोरटकरच्या घरासमोर हे आंदोलन सध्या सुरू आहे.